केंद्रातील मोदी सरकारने नवीन नॅशनल फार्मसी कमिशन दोन हजार तेवीस बिलचा मसुदा शासन स्तरावर ठेवला आहे. यास फार्मसी ही शिखर संघटनानं विरोध दर्शवला आहे. ए I O C D आणि एम एस सी डीचे अध्यक्ष केमिस्ट जगन्नाथ शिंदे यांनी केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया यांच्याकडे विविध मुद्दे मांडून विरोध दर्शवला आहे. तसेच देशातील सर्व खासदारांना स्थानिक फार्मसी असोसिएशनच्या वतीनं केंद्रातील मोदी सरकारने नवीन नॅशनल फार्मसी कमिशनच्या प्रस्तावित कायद्याला विरोध करण्यासाठी निवेदन देण्याचं ठरलं. त्याप्रमाणे सोमवारी सोलापूरचे खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजींची भेट घेऊन निवेदन देऊन आपली व्यथा मांडली. यावेळी सोलापूर फार्मसी असोसिएशनच्या वतीनं अध्यक्ष व्यंकटेश पुजारी आणि जिल्हा सचिव राजेश विरपे यांनी अधिक माहिती दिली.
भारत सरकार यांनी नवीन अ, अ, कमिशन आणलेलं आहे, pharma national pharmacy commission twenty twenty three. त्या कमिशनच्या विरोधामध्ये आमची ऑल इंडिया संघटना ए I C D आणि राज्य संघटना M S C D A या त्या विरोधामध्ये आम्ही देशव्यापी त्याच्याबद्दल अ, सगळ्या खासदारापर्यंत जाऊन त्यांच्या आमचा विरोध त्यांच्यासमोर व्यक्त करत आहे, त्यांना निवेदन देत आहोत आणि त्यांच्याकडनं सपोर्ट घेत आहेत. आपले सोलापूर जिल्ह्याचे खासदार श्री श्री जयसिद्धेश्वर स्वामी महाराज यांनी आपल्याला आपल्या या कमिशनच्या विरोधामध्ये आणि आपल्या संघटनेच्या भूमिकेला सपोर्ट केलेला असून त्याबद्दल त्यांचा धन्यवाद.
पण नेमकं काय विरोध आहे?
ते क सध्या क सगळे परिषद आहेत, राज्यवाईज परिषद आहेत, फार्मसी परिषद आहेत, ते सगळे परिषदेत कॅन्सल करून एकच राज्य देश देशव्यापी एकच कमिशन ते तयार करत आहेत आणि त्या कमिशनमध्ये कुठल्याही पद्धतीनं सगळ्या फार्मसीचा समावेश केलेला नाही आहे. फक्त अकॅडमिक फार्मासिस्ट जे एम फार्म लेवलच्या वरचे आहेत आणि पंधरा वर्षाचे एक्सपिरियन्स आहेत, याच लोकांना त्यांनी त्या कमिशनमध्ये समावेश केलेले आहेत. त्यामुळे तळागाळातले जे फार्मासिस्ट आहेत यांचं म्हणणं त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याला कुठल्याही पद्धतीचं त्यांनी एक मार्ग ठेवलेला नाही आहे आणि सर्वसमावेशक सर्व स्तरावरच्या फार्मासिस्टला या कमिशनमध्ये म्हणजे जे जुनी फार्मसी काउन्सिल आहे ती चांगल्या पद्धतीनं होती, तीच कंटिन्यू करावी अशी आमची अपेक्षा आहे.
नुकत्याच फार्मसी कौन्सिल महाराष्ट्र फार्मसी कौन्सिलचं निवडून पार पडलेले आहेत. राज्यभरातून जवळपास तीन लाखापेक्षा जास्त फार्मसिस्टनी मतदान करून सहा जणांचा बॉडी निवडून दिलेले आहे. त्यांचा कार्यकाल पाच वर्षासाठी आहे. अकरा जणांचा बॉडीमध्ये पाच जण न नवनिर्वाचित सदस्य आणि शासनाचा नियुक्त असा सहा अकरा जणांचा बॉडी पुढच्या पाच वर्षासाठी कार्यान्वित असताना अचानक जर हे टांगती कौन्सिल बरखास्त कर केलं तर राज्यातलं जे का तीन लाखाहून जास्त फार्मसिस्ट आहे, लोकशाही पद्धतीनं ज्या निवडून दिलेले आहेत आणि आमच्या तळागाळातले जे प्रश्न सोडवताना आम्हाला सो सोयीस्कर होणार आहे, याच्यावरती गदा येणार आहे, म्हणून आमचा हा विरोध आहे.
खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांनी केंद्राच्या वतीनं जुन्या कायद्याला समर्थन असणारा पत्र संघटनेला दिला. यावेळी जिल्हा खजिनदार प्रशांत खालिपे, M S C D A निमंत्रित सदस्य बसवराज मनोरे, जिल्हा उपाध्यक्ष श्याम बाहेती, जिल्हा सहसचिव सिद्धेश्वर घाळे, जिल्हा संघटक सचिव प्रताप कांचन, सोलापूर शहर खजिनदार हमीद हल्लाळ, शहर उपाध्यक्ष जयंत आडम, शहर सहसचिव चैतन्य शेळके उपस्थित होते.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.